मानेसर पत्र घेऊन अयोध्येत आले. आल्याबरोबर दरवाजामध्ये दूत उभे आहेत आणि दशरथच्या महालात जाऊन कोणीतरी सांगितलं, सरकार जनकपुर से कोई दूत आए हैं, सन्मानपूर्वक अंदर लेकर के आ जाओ. जेव्हा त्या दूतांना महालामध्ये घेऊन आले, आल्याच्या नंतर बघितलं, विचार, क्यों रे भाई, क्या कहाँ से आए हो? बोले महाराज हम जनकपुर के दूत है. बोले किस लिए आए हो? बोले महाराज जनक जी का संदेशा लेकर के आए हैं. अच्छा, क्या है संदेशा? बोले कुछ नहीं, राम और लखन ने चिट्ठी भेजी है. राम लखन ने चिट्ठी भेजी एवढं म्हटल्याबरोबर ऐंशी वर्षाचे दशरथजी ताडकिन्या उठून उभं राहिले, पळत गेले, त्याच्या हातातलं पत्र ओढून घेतलं आणि राम समजून त्या पत्राला मिठी मारली. आज पहिल्यांदा दशरथजीने राम समजून त्या चिठ्ठीला, पत्राला मिठी मारली. याला बापाचं प्रेम म्हणतात महाराज मुलावरती असलेलं. पत्र घेतलं आणि दशरथजी आनंदाचे अश्रू वाट मोकळी करून देतात आणि पत्र घेऊन मिठी मारली. तेवढ्यामध्ये भरताने बघितलं, सांगू, अरे बापाचं मुलावरती किती प्रेम असतं हे जर बघायचं असलं तरी रामायणाकडे बघा. आज विश्वामित्रजी जवळ जो सोबत जाऊन बरेच दिवस झाले रामचंद्र लखनजीला, पण मुलगा भेटला नाही. या आनंदामध्ये त्यांचं पत्र आलं तरी ते पत्राला मिठी मारून दशरथजी रडू लागले, अरे मेरे राम की चिठ्ठी आई, मेरा राम का संदेश आया है. आणि म्हणून मी इथं जमलेल्या सगळ्या सुशिक्षित तरुणांना माझी विनंती असेल, अरे तुम्ही विराट कोहली असेल, गांगुली असेल, नाही तर धोनी असेल, तुम्ही टी व्हीवर ते क्रिकेट बघता, जरूर बघा, माझं ना नाही, पण एखाद्याने शंभर रन काढले, षटकार मारला, सिक्स मारला म्हणजे तुम्ही टाळ्या वाजवता, वाजवा जरूर, पण त्याने जर इथून तिथपर्यंत धावा काढल्या तर तुम्हाला एवढा आनंद होतो, तुम्ही त्यांच्यासाठी फटाके काय फोडता, अरे उड्या काय मारता, रात्रंदिवस जागं राहता. पण हे कदाचित तुम्ही याचा विचार केला का, तुमचा बाप रात्रंदिवस शेतामध्ये राब राब राबतो, अरे त्यांनी ह्या बांधावून त्या बांधावून किती धावा काढल्या याचा तरी कधी विचार करत जा ना, कधी त्याचाही विचार करा. दुकानदार असाल तर तुमचा बाप दिवसातून या काउंटरहून त्या काउंटरला, त्या काउंटरहून या काउंटरला किती वेळ फिरतो याचा त्याच्या धावा किती झाले याचा कधीतरी विचार करत चला. त्यांनी नुसत्या धावा काढल्या तर जीवन त्यांच्यासाठी टाळ्या वाजवता, आपल्या बापासाठी कधीतरी टाळ्या वाजवा, त्याला तुमच्याकडून दुसरी अपेक्षा काहीच नाही दादा, काहीच अपेक्षा नाही. अरे ज्याने हाडाचं काडी रक्ताचं पाणी करून तुम्हाला सांभाळलं, मोठं केलं, त्याला तुमच्याकडून पैशाची अपेक्षा नाही.
त्याला तुम्ही कपडे नवीन घेऊन द्या घेऊन द्यावी अपेक्षा नाही. इथं बसलेल्यापैकी एक बाप दाखवा मला की त्याला वाटतं की आपल्या पोराने हातपाय दाबावे. नाही, फक्त बापाची अपेक्षा एवढीच आहे की ज्याच्यासाठी मी जीवन मातीत घातलं, खपवले, त्याने फक्त प्रेमाने दोन शब्द प्रेमाचे बोलावे. दुसरी बापाची काहीच अपेक्षा नाही महाराज, काहीच अपेक्षा नाही. म्हणून बाप कळायला खूप मोठं महाराज मन लागतं. बाप तसा कळणार नाही, ध्यानात ठेवा तुम्ही. आणि म्हणून जर कोणी तरुण पोरं पैसे कमवत असाल, तुम्ही इस्टेट जमा करीत असाल, ना नाही जरूर करा, पण दिवसभरातून बाहेरून आलात ना, ड्युटी करून घरी आलात, कामावरून बाहेर आलात, घरी आलात ना, आल्या आल्या पहिलं बाकीचं सगळं सोडा, घरात पाय टाकलात तर फक्त आईला आणि बापाला दोन शब्द फक्त बोला. बाबा जेवलात का एवढं म्हणा, त्याच्यासाठी स्वर्ग इथेच आहे त्याच्या घरामध्ये. दुसरं त्याला काहीच लागत नाही तुमच्याकडून. अरे सगळं जीवन त्यांनी कुणासाठी झिजवलंय, कुणासाठी झिजवलंय?
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, तिच्या येना पाचोळा जिन रानो माळ.
जिन
रानो माळ.
घडीभर तू
थांब जरा,
ऐक त्याची धापर.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
वा.
किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात.